नमस्कार, मी डॉक्टर अनंत इंगळे आता ॲग्रीडॉक्समध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण गहू पिकाबद्दल जाणून घेणार आहोत. यावर्षीचा जर विचार केला तर खरीप हंगामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि पाण्याची उपलब्धता असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची गहू पिकाकडे पेरणीकडे ओढ आपल्याला दिसते. त्याचबरोबर मका पिकाचं सुद्धा क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. तर गहू पिकाच्या अनुषंगानं आज आपण हा व्हिडिओ बनवतात, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरेल. तर गहू पिकाचा जर विचार केला तर गहू पिकामध्ये प्रामुख्यानं गहू पीक सरासरी काय होतं की सोर्स ऑफ इन्कम म्हणून कोणी करत नाही, तर खायला म्हणून करतात बऱ्यापैकी. पण जे शेतकरी उत्पन्नासाठी गहू करतात त्यांना गहू पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन घेणं गरजेचं होतं. तर गहू पिकाचं गणित काय होऊ शकतं, तर त्यामध्ये आपल्याला जर गहू पिकाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सरासरी 15 ते 20 क्विंटलपर्यंत, काही शेतकऱ्यांना 25 क्विंटलपर्यंत जर चांगलं नियोजन केलं तर उत्पादन मिळतं. खर्चाचा जर विचार केला तर 15 ते 20 हजार रुपये त्या ठिकाणी खर्च होतो. भावाचा विचार केला तर 3,000पर्यंत भाव असतो, 2500 ते 3,000. म्हणजे 20 क्विंटल जर गहू झाले तर जवळपास 50 ते 60 हजाराचे आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्न मिळतं आणि त्यातून खर्च वजा केला तर जवळपास 35 ते 40 हजार रुपये त्या ठिकाणी आपल्याला उरतात. असं हे गहू पिकाचं एकंदरीत अर्थशास्त्र आहे. आणि त्या अनुषंगानं जर जास्त प्रमाणात गहू कोणी 5 एकर 10 एकर गहू केला तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्या शेतकऱ्याला मिळतं. आणि गहू पिकामध्ये जास्त म्हणजे किचकट असा नियोजन नाही आहे, त्यामध्ये पाणी व्यवस्थापन आणि एक दोन एखादा फवारणी केली तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं उत्पादन गहू पिकाचं मिळतं. खत व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. तर गहू पिकाचं उत्पादन महाराष्ट्रामध्ये का कमी मिळतं तर हे आपण सुरुवातीला बघू. त्यामध्ये प्रामुख्यानं जे कारणं आहेत तर असंतुलित खतांचा वापर, त्यानंतर पाणी व्यवस्थापनातील चुका असतात, जातींची निवड करताना शेतकरी चुकतात. त्याचबरोबर काय होतं की जे हवामान आपलं महाराष्ट्राचं जे फ्लक्च्युएटेड आहे, म्हणजे थंडी काही प्रमाणात काय होतं की बऱ्याच वेळा पावसाचं वातावरण तयार झाल्यावर थंडी न पडल्यामुळे काय होतं की गव्हाचं उत्पादन त्या ठिकाणी घटलेलं आपल्याला दिसतं. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी चुकीच्या वाणांची निवड करतात आणि असंतुलित खतांचा वापर करून त्या ठिकाणी काय होतं की मग उत्पादन कमी आल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. पाणी व्यवस्थापनातील चुका काय आहे, तर गहू पिकाच्या मध्ये काय होतं की ज्या वाढीची अवस्था आहे त्यामध्ये जर पाणी नाही मिळालं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला लॉस सहन करावा लागतो. त्या अनुषंगानंच आपण हाच हा व्हिडिओ बनवला होता, कोणत्या कोणत्या काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये प्रामुख्यानं गहू पिकाची पेरणी कधीपर्यंत करावी किंवा केव्हा पेरणी केली तर चांगलं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. तर गहू पिकाची पेरणी आपण नोव्हेंबर महिन्याचा जो पहिला पंधरवाडा आहे म्हणजे 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर हा जो काळ आहे तर हा एकदम बेस्ट आहे लागवडीसाठी. गहू पिकाच्या पेरणीसाठी आपण जर 15 नोव्हेंबरपर्यंत पेरणी झाली नाही तर आपल्याला उशिरासुद्धा आपण 15 डिसेंबरपर्यंत गव्हाची पेरणी करू शकतो. पण जसं जसं आपण लेट जाऊ तसं तसं उत्पादनात घट आपल्याला आलेली दिसते त्यामध्ये. तर आणि त्यामुळं काय होतं की आपल्याला जातींची निवड करताना त्या ठिकाणी नियोजन करावं लागतं की जर उशिरा आपल्याला पेरणी करायची असेल तर त्या ठिकाणी जातीसुद्धा त्या पद्धतीनं निवडणं गरजेचं आहे. तर गव्हाची पेरणी करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की नोव्हेंबर महिन्यातच आपली पेरणी झाली पाहिजे. शक्यतो पहिल्या पंधरवाड्यात जर पेरणी झाली तर ती अतिशय चांगली. त्यानंतर गव्हाची पेरणीची पद्धत काय असली पाहिजे, आपली पेरणी पद्धत कशी असली पाहिजे आणि बियाण्याचं प्रमाण किती वापरलं पाहिजे. तर गहू पिकामध्ये आपण काय करतो की बऱ्यापैकी पेरणी करतो, ड्रिलिंग आपण वापरतो, ट्रॅक्टरद्वारे पेरणी आपल्याला बऱ्यापैकी केलेली दिसते. काही ठिकाणी आपल्याला डिबलिंग म्हणजे टोकन पद्धतीनं सुद्धा गहू पिकाची लागवड करतात शेतकरी, परंतु ते स्मॉल स्केलवरती करतात. आणि बऱ्याच ठिकाणी काय होतं, पेरणी करताना आपल्याला दिसतात. तर 22.5 सेंटीमीटर आपल्याला दोन ओळीतील अंतर ठेवणं गरजेचं आहे, 20 सेंटीमीटर ते 22.5 सेंटीमीटर. जर जमीन हलकी असेल तर त्या ठिकाणी 20 सेंटीमीटर आपण अंतर ठेवू शकता, जमीन भारी असेल तर त्या ठिकाणी 22.5 सेंटीमीटरपर्यंत त्या ठिकाणी अंतर आपण ठेवू शकतो. त्यानंतर काय होतं की गव्हाची पेरणी करताना बऱ्याच वेळा काय होतं की जास्त खोल पण नाही करायची आणि जास्त वरती पण नाही करायची. सपाट जमीन भुसभुशीत असणं गरजेचं आहे, जमिनीची पूर्व मशागत झालेली असणं गरजेचं आहे. आणि गहू पिकाची लागवड करताना शक्यतो भारी जमिनीमध्ये जर आपण लागवड केली तर त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळतं. त्याचबरोबर जर मध्यम ते हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला खत व्यवस्थापन करताना थोडं नियोजन करावं लागतं. त्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर मध्यम ते भारी जमिनीमध्ये आपण गहू पिकाची लागवड 22.5 सेंटीमीटरपर्यंत करणं गरजेचं आहे आणि जर हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी 20 सेंटीमीटरपर्यंत आपण लागवड पेरणी करू शकतो. त्यानंतर जे गव्हाचं बियाणं किती वापरायचं आणि बीज प्रक्रिया कोणती करायची. जर गहू पिकाचं जर आपण पेरणीचा विचार केला तर वेळेत जर पेरणी आपण केली तर 100 ते 125 किलोपर्यंत आपण बियाणं वापरू शकता. म्हणजे एकरी 40 ते 45 किलो, म्हणजे 40 ते 50 किलो, 40 किलोचं आपण शिफारसीत आहे. एकरी 40 किलोपर्यंत वेळेत पेरणी केली तर. जर उशिरा आपली पेरणी होणार असेल 15 नोव्हेंबरच्या नंतर किंवा 30 नोव्हेंबरच्या नंतर पेरणी करणार असेल तर त्या ठिकाणी 125 ते 150 किलोपर्यंत आपल्याला जाणं गरजेचं आहे आणि एकरी 50 किलोपर्यंत जाणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी गव्हाची पेरणी करताना नियोजनात बदल करणं गरजेचं आहे, जर उशिरा आणि वेळेवर पेरणी करणार असाल तर. त्यानंतर खत व्यवस्थापन करताना जे आहे तर खत व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी गहू पिकाला काय होतं की खत व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे गहू पिकामध्ये, कारण की आपले जवळपास 20 लाखापर्यंत झाडं एका एकरमध्ये असतात आणि त्यांना संतुलित खताचा वापर जर आपण केला म्हणजे न्यूट्रिएंट अवेलेबल जर चांगल्या प्रमाणात झाले तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळू शकतं. म्हणजे पेरणीच्या वेळेस आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, त्यामध्ये पोटॅश आणि स्फुरदचा मात्रा देणं गरजेचं आहे. त्यानंतर नत्राची मात्रा जी आहे तर दोन डोसमध्ये आपल्याला विभागून देणं गरजेचं आहे. त्यामध्ये 120 60 40 असा गहू पिकाचा डोस आहे. त्यामध्ये आपण वेगवेगळे खतं वापरू शकता. त्यामध्ये 10-26-26चा वापर करू शकता, DAP किंवा MO, त्यासोबत MOP किंवा 20-20-0-13, 8-24-24 किंवा 12-32-16 किंवा सिंगल सुपर फॉस्फेट यापैकी कुठल्याही खताचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. आपण बघू शकता स्क्रीनवर आपण रासायनिक खताचं आणि अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करताना आपल्याला 120 60 40 हा जर डोस द्यायचा असेल तर खालीलप्रमाणे म्हणजे आपण दिलेलं आहे बेसल डोसमध्ये काय वापरायचं, पहिला डोस कोणता द्यायचा आणि दुसरा डोस कोणता द्यायचा. तर बेसल डोसमध्ये आपण 10-26-26चा वापर केला तर आपण 70 ते 75 किलो एकरी पेरणं गरजेचं आहे. त्यानंतर 8-24-24चा जर वापर केला तर 75 ते 80 किलो आपण पेरणं गरजेचं आहे. त्यानंतर DAP जर आपण वापरणार असेल तर 75 किलो DAP आपण पेरणीसोबत वापरू शकता. त्यानंतर 20-20-0 तर वापरलं तर 90 ते 100 किलो त्या ठिकाणी वापरायचं आहे. हा झाला पेरणी वेळेचा डोस एकरी द्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये या चारपैकी कुठलंही एक खत आपण वापरू शकता जे उपलब्ध होईल ते. त्यानंतर युरियाचा वापर करताना याच्यातलं आपल्याला काय करायचं आहे, थोडं 10-26-26 किंवा 8-24-24 किंवा DAP याचा वापरसुद्धा आपण 10 ते 15, 15 ते 20 दिवसांनी म्हणजे 18-20 दिवसांनी ज्यावेळेस काय होतं की मूळ कुठं फुटण्याची अवस्था असते म्हणजे फुटवे फुटण्याची अवस्था असते गव्हा पिकामध्ये, त्यामध्ये 10-26-26 आपण 20 किलो किंवा 8-24-24 20 ते 25 किलो सोबत 40 किलो 40 ते 50 किलो युरिया हा पहिला डोस आपल्याला द्यायचा आहे. पहिलं पाणी त्यावेळेसच द्यायचं आहे आपल्याला. पाणी द्यायच्या अगोदर आपण खत टाकून त्यानंतर पाणी द्यायचं आहे किंवा पाणी दिल्यानंतर आपण खत टाकू शकता. कुठलंही एक व्यवस्थापन आपल्याला करता येते. त्यानंतर दुसरा डोस आपल्याला कधी द्यायचा आहे तर तो 35 ते 45 दिवसांना, त्यामध्ये आपण 45 ते 50 किलो युरियासोबत 10 किलो झिंक सल्फेट त्या ठिकाणी वापरू शकता. तर झिंक सल्फेट शक्यतो आपण वेगळं दिलं तरी त्या ठिकाणी काही हरकत नाही आहे. शक्यतो जर आपण वेगवेगळं दिलं तर त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी आपण काय विभागून का सांगितलं आहे, बऱ्याच वेळा काय सांगितलं की एकाच वेळा जास्त खत टाकले तर काय होतं, आपण पाणी ज्यावेळेस देतो तर ते लीच आउट होऊन जाण्याची शक्यता असते. गहू पिकाला प्रामुख्यानं मूळ कुठे म्हणजे 18 ते 21 दिवसाच्या दरम्यान नत्राची गरज असते आणि 45 ते 55 दिवसाच्या वेळेस एक गरज असते. त्यामुळे तो व्यवस्थापन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर बीज पेरणी करण्यापूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा गहू पिकामध्ये काय होतं की मर होताना आपल्याला दिसते. सुरुवातीला उगून आल्यानंतर गहू पिकामध्ये मर लागलेली आपल्याला दिसते. त्या अनुषंगानं काय होतं की आपल्याला त्या ठिकाणी कार्बनडायझिम प्लस मँकोजेब 2 ते 3 ग्रॅम किंवा थायरम 2 ते 3 ग्रॅम किंवा कार्बनडायझिम प्लेन 3 ग्रॅम आपण त्या ठिकाणी वापरू शकता किंवा नवीन कॉम्बिनेशनमध्ये जे आलेले कीटकनाशक बुरशीनाशक त्याचासुद्धा आपण वापर करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की गहू पिकामध्ये जे कटवम आहे त्याचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो. सुरुवातीच्या काळात अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो. मग त्याच्यामुळे काय होतं मावा आणि मावाचासुद्धा प्रादुर्भाव दिसतो. त्यामुळे कीटकनाशकाची सुद्धा आपण बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करू शकता. जर तसा वाटत असेल आपल्याला तर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. परंतु बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपण ॲझोटोबॅक्टरची सुद्धा त्या ठिकाणी जे जीवाणू संवर्धन आहे ते त्या ठिकाणी करू शकता. त्यामुळे 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाण्यास आपण त्या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे अशा प्रकारे जर आपण बीज प्रक्रिया केली तर त्या ठिकाणी काही अडचण येणार नाही आपल्याला. त्या ठिकाणी नत्राची उपलब्धता आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला जे करायचं आहे त्याच्यानंतर जे आहे तर आपल्याला पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे गहू पिकामध्ये. पाणी व्यवस्थापन करताना जर चुका झाल्या तर त्यामुळे ठिकाणी आपल्याला मोठा लॉस आपल्याला झालेला दिसून येतो. पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला लागवडीच्या वेळी जमीन ओलवणं गरजेचं आहे, त्यानंतर पेरणी गरजेचं आहे. जर ओलावा ऑलरेडी जमिनीमध्ये असेल तर पेरणी करून आपण वरतून स्प्रिंकलरचा वापर त्या ठिकाणी करू शकता. नंतर जर उगून आल्यानंतर आपल्याला 18 ते 21 दिवसांना पहिलं पाणी द्यायचं आहे. त्यावेळेस काय होतं, मूळ कुठे फुटण्याची अवस्था असते आणि फुटवे फुटण्याची अवस्था आपल्याला त्या ठिकाणी असते. आपण बघू शकतो त्यामध्ये प्रामुख्यानं केव्हा केव्हा पाणी देणं गरजेचं आहे. तर साधारणपणे 18 ते 21 दिवसाच्या अंतरानं आपण पाण्याच्या 4 ते 5 पाळ्या गहू पिकासाठी देऊ शकता. भारी जमीन असेल तर 4 पाणी देणं आवश्यक आहे, तर मध्यम जमीन असेल तर 5 पाणी देणं आवश्यक आहे. बरेच शेतकरी स्प्रिंकलरचा वापर करतात. त्यामध्ये काय होतं की स्प्रिंकलरनं पाहिजे तेवढं पाणी गहू पिकाला मिळत नाही, परंतु जर आपण एखाद दोन पाणी जर मोकळे पाणी दिले तर त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामध्ये पहिलं पाणी आपल्याला द्यायचं आहे मूळकूट फुटण्याची अवस्था जी आहे 18 ते 21 दिवसांनी, नंतर कांडी धरण्याची अवस्था जी आहे तर 40 ते 45 दिवसांनी दुसरं पाणी द्यायचं आहे. फुलोरा आणि चीक भरण्याची अवस्था जी आहे 60 ते 65 दिवसांनी आपल्याला त्यावेळेस एक पाणी द्यायचं आहे आणि दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये 80 ते 85 हे जे महत्त्वाचे टप्पे, या टप्प्यामध्ये जर गहू पिकाला पाणी बसलं नाही तर बऱ्यापैकी आपल्याला लॉस त्या ठिकाणी सहन करावा लागतो. त्यामुळं ह्या चार ज्या अवस्था आहे यामध्ये जर पाणी बसलं नाही तर आपल्याला लॉस सहन करावा लागेल. त्यामुळे या अवस्था सांभाळणं गरजेचं आहे, त्यावेळेस पाणी देणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की स्प्रिंकलर असल्यामुळे काय होतं शेतकरी मोकळं पाणी देत नाही, परंतु जे पहिलं पाणी आहे मूळकुटे फुटण्याची अवस्था त्यावेळेस जर मोकळं पाणी दिलं तर आपल्याला विक्रमी उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर खत व्यवस्थापन केलं तर त्या ठिकाणी चांगले आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट मिळतात. त्याचबरोबर काय होतं की बऱ्याच वेळा गहू पिकामध्ये तण व्यवस्थापन करताना शेतकऱ्यांचा चुका होतात. तर आपण गहू पिकामध्ये पेरणीपूर्व आणि पेरणीनंतर म्हणजे पोस्ट इमर्जन आणि प्री इमर्जन असे दोन्ही प्रकारचे तणनाशकं वापरू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की सोयाबीनच्या शेतामध्ये आपण पेरणी करतो, त्यामुळे सोयाबीन उगवलेली आपल्याला दिसते. तर त्यामध्ये सोयाबीन किंवा इतर जे तण आहे ते त्यांच्या नियंत्रणासाठी आपण पोस्ट इमर्जन्समध्ये सुद्धा तणनाशकाचा वापर करू शकता आणि प्री इमर्जन्समध्ये सुद्धा वापर करू शकता. प्री इमर्जन्समध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी आपण पेंडेमिथिलिन वापरू शकता किंवा ॲट्रिजिनचा वापर करू शकता. त्यानंतर उगवणी पश्चात म्हणजे पोस्ट इमर्जन्समध्ये आपण mesosulfuron methyl plus lodosulfuron methyl sodium हे वापरू शकता 160 ग्रॅम प्रति एकर. त्याचबरोबर मेटसल्फ्युरॉन मिथाईल हे 20 WP जे आहे तर हे 8 ग्रॅम प्रति एकर आपण वापरू शकता. 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपण त्याची फवारणी गहू पिकामध्ये करू शकता. 15 दिवसानंतर आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकतो. त्यामध्ये सर्व तणांचा आपल्याला बंदोबस्त करता येतो. जर आपल्याला उगवणीपूर्वामध्ये आपण ऑक्झिफ्लोरोफेनचा सुद्धा वापर करू शकतो, पण तो शिफारसीत नाही. बऱ्याच वेळा चांगले रिझल्ट त्या शेतकऱ्यांना मिळालेले आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारे तण व्यवस्थापन करू शकता आपण. त्याचबरोबर जर खुरपणी केली तर त्याचा चांगला फायदा गहू पिकाला होतो. कारण की काय होतं की त्यावेळेस जर आपण थोडी जमीन हलवली तर ते इंटरकल्चरिंग म्हणजे आंतरमशागत झाल्यामुळे गहूच्या मुळ्यांची वाढ चांगली त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर नक्कीच चांगलं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं.
त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की गहू पिकामध्ये सुरुवातीच्या काळात मावा किंवा तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो. त्या अनुषंगानं आपल्याला गहू पिकामध्ये कीड व्यवस्थापन बरोबर रोग व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपण बीज प्रक्रिया त्यासाठी सांगितलेली आहे, परंतु आपल्याला फवारणीसुद्धा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर गहू पिकामध्ये आपण प्रामुख्यानं एक किंवा दोन फवारण्याचा आपण शिफारसीत करतो. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिल्या 20 ते 25 दिवसामध्ये एक फवारणी, म्हणजे 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान एखादी फवारणी आणि 40 ते 50 54 दिवसाच्या दरम्यान एक फवारणी. त्यामध्ये प्रामुख्यानं आपण बघू शकता की स्क्रीनवर आपण सांगितलेलं आहे. पहिली फवारणी आपण 25 ते 30 दिवसांनी करायची. त्यामध्ये थायमिथॉक्झम लॅमडा सायलोथ्रिन 15 ml प्रतिपंप वापरू शकतो आपण. फिप्रोनिल इमिडॅक्लोप्राइड 10 ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता किंवा थायमिथॉक्झम 10 ग्रॅम वापरू शकता किंवा प्रोपेनोफॉस वापरू शकता 30 मिली प्रतिपंप. त्यासोबत बुरशीनाशक जे आहे तर कार्बेंडायझिम प्लस मँकोजेब 30 ग्रॅम किंवा प्रोपिकॅनोझॉल 15 मिली प्रतिपंप वापरू शकता किंवा थायपोनेट मिथाईल 30 ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. त्याचबरोबर वाढीच्या नियोजनासाठी आपल्याला 19 19 100 ग्रॅमचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यानंतर दुसरी फवारणी जर गरज असेल तरच करायची. त्यामध्ये लागवडीनंतर 45 ते 55 दिवसांनी थायमेथॉक्झम लॅमडा हेच कीटकनाशक त्या ठिकाणी रिपीट करू शकता आपण. जे पहिल्या वेळेस वापरलं आहे ते पुढच्या वेळेस वापरायचं नाही. त्यानंतर कार्बेंडायझिम मँकोजेब आणि अमिनो ॲसिड, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकता. सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपल्याला काय करायचा आहे तर ज्यावेळेस फुलोरा अवस्था असते त्यावेळेस जे प्रायमरी न्यूट्रिएंट म्हणजे सेकंडरी न्यूट्रिएंट आहे त्यांचा चांगल्या प्रकारे दाणे भरण्यासाठी फायदा होऊ शकतो. त्यामुळे आपण त्यावेळेस काय होतं अमिनो ॲसिड आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा त्या ठिकाणी वापर केला तर चांगला फायदा होतो. शक्यतो दुसरी फवारणी करण्याची गरज पडत नाही गहू पिकामध्ये, पण आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपण तसं नियोजन करू शकता. वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कीड व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापनाचे गहू पिकामध्ये प्रामुख्यानं काय होतं की तांबेरा असेल किंवा कानी रोग असेल किंवा जे इतर मर वगैरे रोग असतात ते रोग मोठ्या प्रमाणात येत असतात. त्या अनुषंगानं आपल्याला त्याचबरोबर अळीचा प्रादुर्भावसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो. तर त्या अनुषंगाने ही फवारणी जर आपण केली तर ती प्रिव्हेंटिव्ह म्हणून त्या ठिकाणी काम करते आणि आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळतं. खत व्यवस्थापन करताना जर त्या आपण सांगितल्याप्रमाणे केलं तर नक्कीच चांगलं त्या ठिकाणी उत्पादन आपल्याला मिळू शकतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो गहू पिकामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि जे पेरणीचं नियोजन आहे ते वेळेत करणं गरजेचं आहे. शेवटी आपला एक पॉईंट राहिला होता तो म्हणजे गहू पिकाचे वाण कोणते निवडले पाहिजे. तर वाण गहू पिकामध्ये प्रामुख्यानं जे वाण आहेत तर ते विद्यापीठाचे काही वाण आहेत, काही लोकप्रिय वाण आहेत जुने आणि काही प्रायव्हेट कंपन्याचे. त्यामध्ये जर प्रामुख्यानं आपण बेस्ट वाण म्हणलं तर फुले समाधान हा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा वाण आहे. तो सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आणि सर्व प्रकारच्या हवामानामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन देतो. म्हणजे तुम्हाला जर उशिरा पेरणी करायची असेल तरी फुले समाधानचं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळतं. वेळेत पेरणी करायची असेल तरीसुद्धा फुले समाधानचं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. फुले समाधानची आपण त्या ठिकाणी लागवड करू शकता. त्याचबरोबर PDKV सरदार हा एक वाण आहे. त्यानंतर लोकवन हा अतिशय लोकप्रिय वाण आपल्याला तर माहीत आहे. त्याचं उत्पादन थोडं कमी आहे, परंतु वातावरण बदल तसेच पाणी कमी जास्त जरी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळतं. त्या अनुषंगानं लोकवन किंवा फुले समाधानची आपण निवड करू शकता. मध्यम ते भारी जमिनीमध्ये जर आपल्याकडं पाण्याचं व्यवस्थापन म्हणजे जर चुकी पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला जर वाटतं की आपल्याकडे कमी जास्त होऊ शकतं किंवा वातावरण बदल होऊ शकतो तर त्यामध्ये त्याची निवड करू शकता. त्यानंतर काही प्रायव्हेट कंपन्यांचे वाण आहेत, तसंच काही कर्नाल जे आहे त्या इन्स्टिट्यूट आहे ICRची त्यांचे काही वाण आहेत. त्यामध्ये DBW 168 आहे, DBW 303 हे दोन वाण आहेत त्यांची. त्यामध्ये DBW 168ची शिफारस महाराष्ट्र राज्यासाठी आहे, त्याचीसुद्धा आपण निवड करू शकता. DBW 303ची शिफारस महाराष्ट्र राज्यासाठी नाही आहे, परंतु बऱ्यापैकी शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन 20 ते 25 क्विंटल गेले 2-3 वर्षापासून मिळतं आहे, तर त्याचीसुद्धा आपण त्या ठिकाणी लागवड करू शकता. त्याचबरोबर प्रायव्हेट कंपन्या म्हणजे खाजगी कंपन्यांचे जे वाण आहेत त्यामध्ये श्रीराम 111, श्रीराम 303 आणि श्रीराम 05 हे तीन वाण आहे. श्रीराम सुपर 05 हे तीन वाण आहेत श्रीराम सीड्सचे. त्यानंतर अजित 102 म्हणून वाण आहे, त्यानंतर मैकोचा मुकुट म्हणून वाण आहे, त्याच्यानंतर अंकुरचा केदार म्हणून वाण आहे. असे वेगवेगळे वाण प्रायव्हेट कंपन्यांचे सुद्धा मार्केटमध्ये बऱ्यापैकी उपलब्ध आहे. त्यांचंसुद्धा उत्पादन चांगलं आहे आणि खाण्यासाठी सुद्धा चांगली पोळी त्यांची लागते आपल्याला. तर आपल्याला जर खाण्यासाठी गहू करायचा असेल तर शक्यतो आपण श्रीराम सुपर, श्रीराम 111 किंवा DBW 303 किंवा DBW 168 किंवा अजित 102 या वाणांची लागवड त्या ठिकाणी करू शकता. केदारची पण सुद्धा लागवड आपण त्या ठिकाणी करू शकता. लोकवन जो वाण आहे तर तो उत्पादन चांगलं देतो, परंतु थोडं पोळी खाण्यास आपल्याला चांगली लागत नाही, त्यामुळं आपण त्या ठिकाणी फुले समाधानची निवड करू शकता. फुले समाधानसुद्धा बऱ्यापैकी चांगली पोळी त्या ठिकाणी लागते, एवढी चांगली नाही परंतु बऱ्यापैकी चांगली. आणि परंतु जर आपल्याला उत्पादनाचा हवा असेल खूप जास्त प्रमाणात तर फुले समाधानची आपण त्या ठिकाणी निवड करू शकता. अशा प्रकारे गहू पिकाच्या वाणांची सुद्धा आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि आपल्या गरजेनुसार त्या ठिकाणी निवड करणं गरजेचं आहे. कुठल्याही एका वाणामागे जाणं गरजेचं नाही. बऱ्याच वेळा काय होतं की उंच वाढणारे वाणं असतात आणि बऱ्याच वेळा आपल्या इकडे काय होतं की पाऊस होतो किंवा गारी पडतात, त्यावेळेस तो गहू पडतो आणि आपल्याला काहीच उत्पादन मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये लोकवन किंवा फुले समाधान हे वाण चांगल्या प्रकारचं उत्पादन देतात, त्यामुळे त्यांचासुद्धा विचार करणं गरजेचं. आपण जर जास्त प्रमाणात गहू पेरणार असेल तर त्या ठिकाणी दोन किंवा तीन वाण निवडले तर त्या ठिकाणी चांगलं होऊ शकतं. आणि पेरणीमध्ये थोडं अंतर ठेवणं गरजेचं आहे. जर आपण 5 एकर गहू पेरणार असेल तर 2-3 एकर अगोदर आणि 2-3 एकर 10 ते 15 दिवसाच्या अंतराने, म्हणजे काय होतं की आपल्याला वातावरण बदलाला त्या ठिकाणी सामोरं जाता येतं. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थित गहू पिकाचं नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. गहू पिकाबद्दल जर आपल्या काही अडचणी असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता. त्याचबरोबर आपले व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो सुद्धा आपण प्रतिक्रिया त्या ठिकाणी नोंदवू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.